नमस्कार, मी Dr sharada Trymbake. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला महत्त्वाचा अतिसंवेदनशील विषय आहे तो म्हणजे नपुसकता. नपुसकता ह्याबद्दल आपण थोडक्यात त्याची व्याख्या बघू, त्यानंतर त्याचे प्रॉब्लेम पाहू, त्याचे उपचार पाहू. नपुसकता म्हणजे काय, तर पुरुषामध्ये इरेक्शन होत नाही किंवा इरेक्शन झालं तर फार थोड्या वेळ होतं, म्हणजे लैंगिक ताठरता राहत नाही. आता तुम्ही म्हणाल नपुसकता ही कोणामध्ये असते? ती 19 वर्षाच्या मुलामध्ये असते, 70 वर्षाच्या माणसामध्ये पण असते आणि लग्न झालेल्या माणसामध्ये असते. नपुसकता हा काही आजार नाही, हे तुमच्या शरीरामध्ये काही कारणास्तव आलेली विकृती आहे. तर आपण नपुसकता ह्याविषयी तुम्ही त्रस्त असता. नपुसकता म्हणजे काय? आता तुमची गर्लफ्रेंड असेल कॉलेजमध्ये किंवा लाईफ असेल, लाईफ पार्टनर, पत्नी किंवा इतर काही विवाह संबंध असतील, त्यावेळेस तुमचं पुरुषत्व म्हणजे मर्दत्व जागं होतं किंवा सेक्शुअल तुमची अटॅचमेंट जर व्यवस्थित नसेल तर प्रेम राहत नाही. त्यामुळे साहजिक स्ट्रेस येतो, तणाव येतो. आणि तुम्ही मीच काय, तुम्ही बहुतेक डॉक्टरकडे गेला असाल, वैद्यांकडे, चांगल्या मोठ्या मोठ्या डॉक्टरकडे गेला असाल, मोठ्या मोठ्या डॉक्टरकडे गेला असाल आणि तिथे औषध उपचारही केला असेल तुम्ही, तुम्हाला नैराश्य निर्माण झालं. पण आता घाबरू नका, तुमच्या भेटीला मी आले आहे आणि मी तुमच्या आईसारखी, बहिणीसारखी, मुलीसारखी आहे. त्यामुळे तुम्ही त्या आजाराने त्रस्त असता. आजार नव्हे हा, तो एक शरीर विकृती म्हणजे तुम्हाला कोणत्या आपली गर्लफ्रेंड किंवा पत्नी किंवा इतर कोणाशी शारीरिक संबंध ठेवता त्यावेळेस तुम्हाला इरेक्शन होत नाही किंवा ताठरता येत नाही किंवा कुमगतपणा येतो. त्यामुळे काय होतं, डिप्रेशन येतं. आणि असा नाजूक गोष्ट आहे की आपण कोणालाच बोलू शकत नाही, आईला बोलू शकत नाही, बहिणीला नाही, पत्नीला नाही, हे फक्त कोणाला बोलू शकतो? डॉक्टरना. आणि एकमेव डॉक्टर कोण आहे? मी. त्यामुळे तुम्ही ह्या आजार म्हणजे लैंगिक तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही माझ्या भेटीला या. आता बहुतेक हा कारण बहुतेक कोणाला होतं, ज्यांना हृदयविकार आहे, ज्यांना बीपी आहे, ज्यांना बीपीचे औषध फार दिवसापासून चालू आहे, ज्यांना शुगरचे औषध फार दिवसापासून चालू आहे, ज्यांना काही हॉर्मोन कमी असतं, टेस्टोस्टेरॉन वगैरे, किंवा शारीरिक ताण तणाव असेल, स्ट्रेस असेल, धावपळ असेल, असे काही भरपूर आहेत, भरपूर कारणं आहेत. पण ते कारणं कोणते आपण ते शोधणार. त्यानुसार तुम्हाला काय करणार आपण, जर काही हॉर्मोनचे औषधं, काही आयुर्वेदिक औषधं किंवा काही PRP सारखी टेस्टीज असतात, म्हणजे आपलं जे पेनिस असतं तिथं आपण PRP करतो. PRPमुळे तुमचं ब्लड सर्क्युलेशन वाढतं आणि तुमचं नपुसकत्व हे दूर होतं. आता कसं नपुसकत्व तुम्ही हे कोणालाही सांगणार, म्हणजे मला हा प्रॉब्लेम आहे, माझं लैंगिक ताठरता होत नाही, इरेक्शन होतं, त्यामुळे मनातली मनात तुम्ही विचार करत बसता. मित्रांनो, घाबरू नका.
माझ्या भावांनो, घाबरू नका. काही तुम्हाला ह्यापासून जर आजार असेल, नपुसकता आली असेल तर तुम्ही आपल्या दवाखान्यामध्ये या. नपुसकता असल्यावर दुसरा एक प्रॉब्लेम काय होतो, मुलं होत नाही. आपण तुमच्या बायकांना किंवा नेत असतात प्रत्येक दवाखान्यामध्ये, मुलं का होत नाही, मुलं का होत नाही. तुम्हालाही माहीत असतं आपल्याला आपल्यामध्ये सिमेंट क्वांटिटी कमी आहे, शुक्राणू कमी आहे, शुक्राणू जिवंत नाही किंवा मोर्टॅलिटी कमी आहे. मग शुक्राणूमध्ये काही जर प्रॉब्लेम असेल आपण त्याच्यावर व्यवस्थित औषध देतो, विशिष्ट प्रकारचे चूर्ण, काढे, इंजेक्शन आणि विशेष म्हणजे काउन्सिलिंग. तुमच्या मनामध्ये जे काय आहे तेही मला सांगू शकता तुम्ही की मॅडम माझा कधी कधी काय होतं, काही मुलं किंवा पुरुष त्यांचे विवाह संबंध असतात किंवा लग्ना अगोदर कॉलेजमध्ये काहीतरी झालेलं असतं, त्यामुळे काय होतं त्यांच्यामध्ये आत्मविश्वास येत नाही, त्यामुळे ताण येतो, स्ट्रेस येतो. मग हा जो ताण आहे, स्ट्रेस आहे, आत्मविश्वास आहे ते वाढवण्याचं काम करू नका. आम्ही आणि मी ह्या पूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये मी अशी एक डॉक्टर आहे. तुम्ही ह्या लैंगिक समस्येपासून जर त्रास होत असेल तर तुम्ही या. आपण विशिष्ट प्रकारचे तेल असतात, काढे असतात, ते दिल्यानंतर तुमच्या लैंगिक समस्या दूर होतात, ताठरता येते आणि तुमच्या पत्नीला किंवा तुमची गर्लफ्रेंड असेल किंवा कोणीही असेल तिला तुम्ही खुश कराल. त्यामुळे तुमचं सेक्सुअल अटॅचमेंट राहणार, त्यामुळे प्रेम वाढेल आणि तुम्ही मनापासून खचणार नाही, तुम्हाला स्वर्गीय आनंद प्राप्त होईल. स्वर्गीय आनंद प्राप्त होण्यासाठी, मुलं होण्यासाठी, समाजामध्ये ताटमानेने जगण्यासाठी एकमेव डॉक्टर कोण, तर मी, Dr sharada Trymbake. तुम्ही आपल्या क्लिनिकमध्ये आले, तुमचा काय प्रॉब्लेम आहे तो आपण ऐकणार, विशिष्ट प्रकारचे औषध देणार आणि जगा हे स्वतःसाठी, 90% हे लोकांसाठी करा, पण 10% आपल्यासाठी तुम्ही जगलंच पाहिजे. जगणं म्हणजे काय, आपल्या शरीरामध्ये काय व्याधी आहे, काय त्रास आहे, तो कुठे जाणार तुम्ही. तुम्हाला काही दुःख झालं तुम्ही मंदिरामध्ये जाता, नारळ फोडता, उदबत्ती लावता, लिंबू नारळ करता, बोकड कापता, पण जर तुमच्या शरीरामध्ये काही व्याधी असेल, नपुसकता असेल, तुम्हाला कोणाकडे यावं लागेल, माझ्याकडे. माझ्याकडे आल्यानंतर तुमचं नैराश्य पूर्ण दूर होणार. त्यामुळे 19 वर्षाचा मुलगा असो, 50 वर्षाचा पुरुष असो किंवा 70 वर्षाचाही पुरुष असो, आपण प्रत्येक वयानुसार ट्रीटमेंट करतो आणि त्यांचं जे लैंगिक नपुसकता ह्या आजाराने त्रस्त असाल तर विशिष्ट प्रकारची योगासने, आसन, प्राणायाम, विशिष्ट प्रकारचा आहार विहार ह्याबद्दल काउन्सिलिंग करतो आणि तो खुश होऊन आपल्या दवाखान्यामधून निघून जातो. मित्रांनो, माझ्याकडे असे भरपूर पेशंट आले जे नपुसकत्व, जे वंध्यत्व ह्या आजारापासून त्रस्त आहेत, ते आले, खुश होऊन गेले. म्हणूनच हा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ तुम्ही पहा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आनंदाने राहा, आनंदाने जगा आणि आपल्या दवाखान्याला एकदा भेट द्या.